जय हिंद. आज आपण एका नोकरीबद्दल माहिती पाहणार आहोत. याच्यामध्ये पदाचे नाव, पदाची संख्या, त्याचप्रकारे निवड प्रक्रिया, शैक्षणिक पात्रता, अर्ज करण्याची दिनांक, अर्ज करण्याची अंतिम दिनांक, अधिकृत वेबसाईट ही तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेली आहे. त्याचप्रकारे याच्यामध्ये वयोमर्यादा काय असणार आहे, त्याचप्रकारे जी काही फी असणार आहे ही काय असणार आहे, आरक्षण, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. संपूर्ण माहिती काळजीपूर्वक पहा, त्यानंतर ती माहिती वाचा, समजून घ्या. जर तुम्ही याच्यामध्ये पात्र असाल तर नक्की अर्ज करा. याच्यामध्ये ऑनलाईन असेल तर ऑनलाईन तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करायचा, जर ऑफलाईन असेल तर ऑफलाईन अर्ज करण्याचा पत्ता देखील तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे, तर नक्की अर्ज करा. या भरतीची अधिकृत PDF तुम्हाला कुठे मिळणार आहे तर बघा मित्रांनो, आपलं इंस्टाग्राम चॅनल आहे आपला अधिकार. आता आपला अधिकार चॅनलवर तुम्ही सर्च करा इंस्टाग्रामला आणि तिथे तुम्हाला व्हॉट्सअपच्या चॅनलची लिंक दिसणार आहे. त्या व्हॉट्सअपच्या चॅनलच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ग्रुपला जॉईन करा. तिथे तुम्हाला या भरतीची अधिकृत PDF मी प्रोव्हाइड केलेली आहे. तर आपला अधिकार इंस्टाग्रामला सर्च करा, स्क्रीनवर तुम्हाला आपला अधिकार चॅनलचं प्रोफाईल दिसत असेल, तशी प्रोफाईल तुम्हाला इंस्टाग्रामला दिसेल, त्या प्रोफाईलवर जाऊन नक्की जॉईन करा. मनापासून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.